नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारत टॅलेंट सर्च परीक्षा अर्थात BTS या परीक्षेतील अत्यंत महत्त्वाचा घटक, इयत्ता सहावीतील गणित विषयाचा अत्यंत महत्त्वाचा घटक, सोपा घटक, परंतु यावर आधारित प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात, म्हणून हा घटक आपण अतिशय सोप्या पद्धतीने आणि वस्तुनिष्ठ प्रश्न घेणार आहोत. भूमितीतील मूलभूत संबंध. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल किंवा ज्यांना माहिती नसेल त्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की भारत टॅलेंट सर्च परीक्षा काय आहे. भारत टॅलेंट सर्च परीक्षा ही आपण पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा विद्यार्थी देऊ शकतात. या परीक्षेबद्दल अधिक माहिती, आता मी इथे सगळी माहिती सांगत बसत नाही, आपल्याला वेळ कमी पडतो. अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला सर्व माहिती त्या ठिकाणी देणार आहे. म्हणजे या परीक्षेचा अभ्यासक्रम काय असतो, ओके, परीक्षा केव्हा असते, फॉर्म केव्हा सुरू होतात आणि बक्षिसाचं स्वरूप, अतिशय आगळं वेगळं बक्षिसाचं स्वरूप जे आहे ते आपण या परीक्षेमध्ये दिलं जातं. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, अतिशय नाविन्यपूर्ण अशी परीक्षा आणि त्या परीक्षेचा अधिकाधिक सराव व्हावा या उद्देशाने आपण हा घटक आज या ठिकाणी घेत आहोत. काही महत्त्वाचे प्रश्न याच भारत टॅलेंट सर्च परीक्षा या परीक्षेतील जे मार्गदर्शिका किंवा प्रश्नसंच दिला जातो त्यातील काही प्रश्न आणि त्यावर आधारित ऑनलाईन सराव टेस्ट सुद्धा आपण देणार आहोत. तर ती टेस्ट सुद्धा तुम्ही हा क्लास संपल्यानंतर किंवा जेव्हा ग्रुपमध्ये टाकली जाईल ही टेस्ट तेव्हा तुम्ही सोडवू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपल्या या घटकाकडे. घटकाचं नाव आहे, एक मिनिट, ओके, काय आहे? भूमितीतील मूलभूत संकल्पना. आता भूमितीतील मूलभूत संकल्पना काय आहेत त्या आपण पाठ शिकवताना पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला, तुम्ही मोबाईल तुमचा आडवा धरू शकता. आता तुम्ही मोठे आहात, सहावीला आहात आणि तुम्हाला क्लास कसा करायचा हे सांगण्याची आवश्यकता नाही. फक्त प्रश्नाशी संबंधित कमेंट करायच्या आहेत आणि तुम्हाला ज्या गोष्टी समजल्या नाहीत त्या कमेंटमध्ये तुम्ही टाकू शकता. ओके, आणि व्हॉट्सअपला तुम्ही सुद्धा टाकू शकता, जेणेकरून तुमच्या प्रश्नाचं किंवा शंकेचं निरसन केलं जाईल. अगदी सोपा घटक आहे, परंतु पहिला घटक आहे, म्हणजे या पुस्तकातील पाचवा घटक आहे, गणिताचा पहिला घटक आहे. तो आपण या ठिकाणी अतिशय सोप्या पद्धतीने, यापूर्वी तुम्ही आधी कधीही अशा पद्धतीने शिकला नसाल, या पद्धतीने मी शिकवणार आहे. त्यानंतर काही आपण प्रश्न घेऊ, त्याचं स्पष्टीकरणासह उत्तर आपण देणार आहोत. त्याच्या प्रश्नाची उत्तरे तुम्ही कमेंटमध्ये करायचे. कमेंट करत असताना आपलं नाव शॉर्टमध्ये फर्स्ट नेम, प्रश्न क्रमांक आणि उत्तराचा पर्याय क्रमांक आपल्याला टाकायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला प्रश्नपत्रिकेवर काही रंगवायचं नाही किंवा गोल रंगवायचे नाहीत किंवा उत्तर टिक करायचं नाही. मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला एक OMR sheet दिली जाते, ह्या सर्वांनाच माहिती आहे, कारण तुम्ही मागच्या वर्षी नवोदय scholarship किंवा इतर स्पर्धा परीक्षा दिली असेल तर OMR शीटवर तुम्हाला उत्तरे रंगवायची आहेत, प्रश्न क्रमांक आणि त्यापुढील योग्य उत्तर. ओके, नाहीतरी आपण बरेच विद्यार्थी OMR शीटवर उत्तर रंगवताना चुकतात, ते कसं चुकतात मी नंतर सांगणार आहे. चला तर आता आपण वळूया आपल्या या भूमितीतील मूलभूत संबोधाकडे. ओके, आता मी माझा थोडासा व्हिडिओ बंद करतोय, म्हणजे तुम्हाला क्लिअर सांगता येईल, शिकवता येईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, माझा व्हिडिओ दिसो अथवा न दिसो, परंतु सोप्या पद्धतीने या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता भूमितीमध्ये वेगवेगळ्या मूलभूत संकल्पना विचारलेल्या आहे, कारण या संकल्पनेवरच पुढचा गणिताचा भाग किंवा भूमितीचा भाग अवलंबून असतो. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, भौमितिक आकृत्या, त्याचं नाव आणि वाचन कसं करायचं हे या ठिकाणी दिलेलं आहे. हे पुस्तकातलंच आहे, परंतु मी हे समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे किंवा अधिक स्पष्टीकरण देणार आहे. आता पहिली भौमितिक आकृती कोणती आहे की अगदी सुरुवात दिसत असेल तुम्हाला, फक्त इथे टिंब दिलेला आहे. असं अनुकुचीदार टोकाने काढलेल्या टिंबास काय म्हटलं जातं? बिंदू म्हटलं जातं. या आकृतीला नाव काय आहे? बिंदू आहे आणि त्याचं वाचन केलं जातं बिंदू ए. किंवा आणखीन एक उदाहरण जर आपण घेतलं तर एक बिंदू दिलाय आपण, अनुकुचीदार टोक म्हणजे जसं आपण पेन्सिलचं किंवा पेनच्या टोकाने एक टिंब दिलं तर त्या ठिकाणी एक बिंदू तयार होतो आणि त्याचं नाव काय, त्याला काय नाव, वाचन कसं केलं जातं? बिंदू. काय नाव केलं, वाचन केलं जातं? बिंदू पी. आपण एक बिंदू काढला आणि त्याचं नाव, त्याचं वाचन बिंदू पी असं केलं जातं. हे या ठिकाणी आपल्याला लक्षात आलं असेल. पुढे पहा प्रश्न क्रमांक 2, सॉरी दुसरी आकृती, भौमितीय आकृती दुसरी काय आहे पहा.
PQ या ठिकाणी आपल्याला नाव दिसत आहे. एक रेख किंवा रेषाखंड काढलेला आहे. ओके, रेषाखंड त्याचं वाचन कसं केलं जातं? रेषाखंड PQ किंवा रेषाखंड QP, म्हणजे PQ अशा पद्धतीने वाचलं तरी चालतं किंवा इकडून इकडे वाचलं तरी, म्हणजे उजवीकडून डावीकडे वाचलं तरी चालतं. रेषाखंड PQ किंवा रेषाखंड QP किंवा त्यालाच रेख PQ किंवा रेख QP असं वाचन केलं जातं. आता रेषाखंडाच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगेन की P आणि Q या ठिकाणी दिलेला आहे. रेषाखंड म्हणजे इथून पुढे रेषाखंड हा मर्यादित असतो, म्हणजे पुढे बाण जर असेल तर तो अमर्याद असतो, परंतु तो त्याची मर्यादा आहे, म्हणजे इथेच तो संपतो. ओके, आणि म्हणून त्याला रेषाखंड असं म्हटलं जातं. पुढे पहा, पुढची जी भौमितिक आकृती आहे किरण. ओके, आता किरण कसा असतो आणि त्याचं वाचन कसं करायचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. एका बाजूला अमर्याद असतो. किरण कसा असतो, त्याचा एक आरंभ बिंदू असतो सुरुवातीचा आणि तिथून सुरू झाला की तो एका बाजूला अमर्याद असतो. इकडे बाण दिलेला आहे, याचा अर्थ काय हो की तो अमर्याद आहे, म्हणजे कुठपर्यंतही तो पुढे लांबवता येतो, परंतु इथं सुरुवात आहे, इकडे लांबवता येत नाही. म्हणजे एका बाजूला वाढलेला त्याला काय म्हटलं जातं, किरण. काय म्हटलं जातं, त्याला वेगवेगळं नाव देऊ शकता तुम्ही. PQ, आपण या किरणाला नाव काय दिलं, PQ. अशा पद्धतीने पुढची आकृती सोप्या सोप्या पद्धती थोडंसं माहिती असावी म्हणून मी हे सांगत आहे. पुढची आकृती कोणती आहे, रेषा. कोणती आकृती आहे, रेषा. आणि ती रेषा कशी काढली जाते पहा, या रेषेला दोन्ही बाजूला बाण दिसत आहे तुम्हाला, म्हणजेच ती दोन्ही बाजूला अनंतापर्यंत, म्हणजे पुढे कुठपर्यंत वाढवता येते, त्याला मर्यादा नसते, अमर्याद असते. रेषा ही अमर्याद असते, दोन्हीकडे बाण असतो. आता त्याचं वाचन कसं केलेलं आहे पहा, रेषा एल, रेषा एल किंवा रेषा AB. आता AB इथं नाव दिलेलं आहे आणि रेषा BA म्हणजे उलट या पद्धतीने उजवीकडून डावीकडे सुद्धा आपण वाचू शकतो. आता महत्वाचा भाग प्रतल काय आहे, प्रतल आहे. प्रतल म्हणजे प्रतल ही संकल्पना आपल्याला माहित असेल. पहा, एक सपाट पृष्ठभाग, परंतु त्याला काय म्हणतो आपण की लांबी आणि रुंदी असते असा पृष्ठभाग, जसं की आपलं पुस्तक आहे किंवा हा मोबाईल आहे. ओके, हा पृष्ठभाग सपाट आहे. सपाट पृष्ठभाग म्हणजेच काय, तर प्रतल. विद्यार्थी मित्रांनो, माझा आवाज क्लिअर येत असेल तर येस म्हणा, कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता, टाकू शकता.
चला, कमेंट टाकता येत असतील तर टाकू शकता. चला, व्हेरी गुड. पुढे पाहूया विद्यार्थी मित्रांनो, सहावी जी आकृती आहे, भौमितिक आकृती आहे, ती आहे समांतर रेषा. ओके, अजिंक्य नितीन येस म्हणताय. ओके बेटा, thank you. आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तरी व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, पहा, समांतर रेषा म्हणजे काय? एकाच प्रतलात असणाऱ्या. समांतर रेषा कोणाला म्हटलं जातं? एकाच प्रतलात असणाऱ्या परंतु एकमेकांना न छेदणाऱ्या रेषांना काय म्हटलं जातं? समांतर रेषा. आता या दोन रेषा आहेत, वर एक रेषा आहे, खाली एक रेषा आहे, त्या एकमेकांना कुठे छेदतात का, म्हणजे जुळतात का कुठे? नाही. आणि म्हणून त्यांना काय म्हटलं जातं? समांतर रेषा असे म्हटलं जातं. ओके, आता रेषाचं वाचन कसं केलं जातं पहा, रेषा एल समांतर रेषा एम, समांतरचं चिन्ह असं आहे, म्हणजे या दोन रेषा समांतर आहेत, रेषा एल समांतर. ओके मयेकर बेटा, thank you. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो, आता यावर आधारित प्रश्न. यापूर्वी तुम्ही अशा पद्धतीचे प्रश्न सोडवले नसतील. जे विद्यार्थी BTS परीक्षेला बसलेले आहेत त्यांना हे प्रश्न माहीत आहेत, त्यांनी प्रश्न सोडवले असतील. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जे विद्यार्थी परीक्षेला बसलेले नाही, ज्यांना माहिती नाही, यावर आधारित प्रश्न कशा पद्धतीचे येतात हे आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. त्यांच्या प्रश्नाची उत्तरे तुम्ही द्यायचे आहेत. तुम्हाला जर उत्तर येत नसतील तर मी त्याचं स्पष्टीकरण सुद्धा सांगणार आहे, लक्षात ठेवा. पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला काय आहे? जी भौमितिक आकृती दोन्ही बाजूंना अमर्याद वाढवता येते अशा आकृतीला डॅश डॅश म्हणतात किंवा काय म्हणतात? पर्याय आहेत 1 रेषा, 2 रेषाखंड, 3 किरण आणि 4 यापैकी नाही. विद्यार्थी मित्रांनो, मी त्याचं स्पष्टीकरण सुद्धा देणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर कमेंट केलेलं आहे, उत्तर दिलेलं आहे. चला, अजिंक्य, अनुष्का, वृंदा, ओके. चला, अगदी सोपा प्रश्न, योग्य उत्तर मी सांगणार आहेच. जी भौमितिक आकृती दोन्ही बाजूंना अमर्याद वाढवता येते म्हणजेच काय हो, की अशी एक आपण रेषा काढली, इकडे एक बाण असतो, इकडे एक बाण असेल, तर ती दोन्ही बाजूला अमर्याद वाढवता येते आणि म्हणून त्याला काय म्हटलं जातं? रेषा. आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी बरोबर. रेषाखंड नाही, कारण रेषाखंड दोन्ही बाजूला अमर्याद वाढवता येत नाही. किरण एका बाजूलाच अमर्याद वाढवता येतो. ओके, त्यानंतर यापैकी नाही हा पर्याय होऊ शकत नाही. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, रेषाखंडाला त्याच्या मर्यादा दाखवणारे दोन बिंदू असतात त्यांना म्हणतात किरण, बिंदू, अंत्यबिंदू, केंद्रबिंदू. खूप महत्वाचा प्रश्न आहे, अशा पद्धतीचा प्रश्न. ओके, प्रश्न क्रमांक 2 चं उत्तर तुम्ही प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक टाकू शकता. व्हेरी गुड अजिंक्य. चला, प्रश्न क्रमांक 2 चं उत्तर पर्याय क्रमांक 2 म्हणत आहे. योग्य उत्तर मी सांगणार आहेच. चला मानस, बऱ्याच विद्यार्थ्यांना ऑनलाईन क्लासची वेळ माहिती नसेल. काही विद्यार्थी 7 वाजता जॉईन व्हायला वाट पाहत होते, परंतु 7 वाजता क्लास नाही तर 8 वाजता होता, आपण वेळ दिलेली होती. त्या विद्यार्थ्यांना लाईव्ह क्लास करता आला नाही, परंतु ते नंतर सुद्धा त्याच लिंकवर क्लिक करून ते कधीही क्लास करू शकतात. ओके, अंत्यबिंदू म्हणजे काय मी सांगणार आहे बेटा. अजिंक्य छान प्रश्न विचारला. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहेच. ओके, रेषाखंडाला त्याच्या मर्यादा दाखवणारे दोन बिंदू. रेषाखंड हे तुम्हाला माहित आहे, इथे मी काढून दाखवतो, पहा रेषाखंड कसा असतो. ओके, रेषाखंड म्हणजे इथे हा शेवट आणि इथे एक शेवट, अंत्यबिंदू असतात, त्याला शेवट असतो, म्हणजे रेषाखंडाला मर्यादा असते. लक्षात ठेवा, हे दोन बिंदू इथे आहेत म्हणजे काय आहे, मर्यादा असते. ज्या रेषेला मर्यादा असते त्याला रेषाखंड असं म्हटलं जातं. आणि म्हणून रेषाखंडाला त्याच्या मर्यादा दाखवणारे दोन बिंदू म्हणजे समजा ए आणि हा बी, दोन बिंदूंना काय म्हटलं जातं? किरण म्हटलं जातं का नाही? बिंदू म्हटलं जातं का नाही? अंत्यबिंदू म्हणजे शेवट. अंत्यबिंदू म्हणजे काय हो? त्याचा शेवट या ठिकाणी झालेला आहे, म्हणजेच त्याला अंत्यबिंदू म्हणतात. केंद्रबिंदू नाही. जसं की वर्तुळाला एक केंद्रबिंदू असतो तसा केंद्रबिंदू नाही. तर रेषाखंडाला मर्यादा दाखवणारे दोन बिंदूंना अंत्यबिंदू म्हटलं जातं. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3. विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 ला राईट केलेला आहे, परंतु तुम्हाला मुख्य परीक्षेमध्ये अशा पद्धतीने OMR शीटवर, प्रश्नपत्रिकेमध्ये नाही तर OMR शीटवर तुम्हाला योग्य उत्तराला रंगवायचं आहे. चला अनुष्का बेटा, व्हेरी गुड. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर पुढचा प्रश्न आहे तिसरा. चला थोडंसं वेगाने घेऊया. मला वाटतं हे तुम्हाला झालेलं असणार आहे, तरी सुद्धा काळजीपूर्वक ऐका. एका दिशेला मर्यादित व एका दिशेला अमर्यादित वाढत जाणाऱ्या आकृतीला काय म्हणतात? पर्याय 1 किरण, बी 2 रेषा, 3 रेषाखंड आणि 4 बिंदू. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहे आणि त्याचं स्पष्टीकरण सुद्धा देणार आहे. तुम्हाला उत्तर जर येत असेल तर कमेंटमध्ये तुम्ही टाईप करू शकता. चला वृंदा पर्याय क्रमांक 1 म्हणत आहे, पाहूया योग्य उत्तर मी सांगणार आहेच, त्याचं स्पष्टीकरण पण देणार आहे. मानस पर्याय क्रमांक 1 म्हणत आहे. चला लवकर लवकर तुम्ही कमेंट टाईप करा. अजिंक्य, जे विद्यार्थी लाईव्ह क्लासला नसतील त्यांची नावं म्हणजे एक जे नंतर क्लास करतील, रेकॉर्डेड क्लास असेल, त्यांचे नावं येणार नाहीत, हे तुम्हाला माहीत आहे. तुम्ही लाईव्ह आहात म्हणून तुमची नावं येऊ शकतात. चला, नाव येण्याचा संबंध नाही, परंतु तुम्हाला घटक कन्सेप्ट समजली पाहिजे. चला, अनुष्का, मयेकर, अजिंक्य, व्हेरी गुड बेटा. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे. एका दिशेला मर्यादित. पहा, एक रेषा आहे आणि एका दिशेला मर्यादित आहे, मर्यादा त्याला, आणि एका दिशेला अमर्याद आहे. बाण आहे म्हणजे एका दिशेला अमर्याद आहे. अशा वाढत जाणाऱ्या आकृतीला काय म्हटलं जातं? किरण म्हटलं जातं का? होय. रेषा म्हटलं जातं का? नाही, कारण रेषा दोन्ही बाजूला अमर्याद असते, लक्षात ठेवा. रेषाखंड दोन्ही बाजूला मर्यादित असतं आणि बिंदू फक्त एकच टिंब असतं, आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी बरोबर. चला, व्हेरी गुड. कोळी, मयेकर, अनुष्का, सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 4, किरणाच्या सुरुवातीच्या बिंदूला काय म्हणतात? पर्याय 1 अंत्यबिंदू, बी 2 आरंभबिंदू, 3 मध्यबिंदू आणि 4 केंद्रबिंदू. विद्यार्थी मित्रांनो, हे या पुस्तकातील BTSच्या पुस्तकातील प्रश्न जरी असले तरी मी अतिरिक्त प्रश्न ऑनलाईन टेस्टच्या स्वरूपामध्ये मी घेणार आहे. हा घटक समजून घ्या, यातीलच जवळपास 70 ते 75% प्रश्न परीक्षेला यातले येऊ शकतात. चला, व्हेरी गुड. अजिंक्य पर्याय क्रमांक 2 म्हणत आहे, वृंदा 2 म्हणत आहे, मानस पर्याय क्रमांक 2 म्हणत आहे. Very good. चला, लगेच योग्य उत्तर सांगूया आणि आपण थोडंसं वेगाने घेऊया. अर्धा तास फार झाला तर अर्धा तासामध्ये आपण क्लास संपवणार आहोत. किरणाच्या सुरुवातीच्या बिंदूला पहा, एक बिंदू काढला आणि तिथून पुढे एक किरण काढला, तर या सुरुवातीच्या समजा PQ आपण असं नाव दिलं किरणाला, तर P या बिंदूला काय म्हटलं जातं? अंत्यबिंदू म्हटलं जातं का? नाही, कारण अंत्यबिंदू म्हणजे शेवट होतो. ओके, आरंभ बिंदू म्हणजे सुरुवातीचा बिंदू होय काय? तर अगदी बरोबर. मध्यबिंदू नाही, तर केंद्रबिंदू सुद्धा नाही. पर्याय क्रमांक 2 आरंभ बिंदू हे उत्तर अगदी बरोबर आहे. सर्वांनी उत्तर दिलेलं आहे. चला मयेकर, अभिनंदन सर्वांचं. प्रश्न 5वा, एका बिंदूतून किती रेषा काढता येतात? पर्याय 1 असंख्य, 2 1 3 2 आणि 4 100. पहा, योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक टाका, आपलं नाव टाकलं तरी चालतं, नाही टाकलं चालतं, परंतु प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक टाका. चला, अजिंक्य मानस पर्याय क्रमांक 1 म्हणत आहे. ओके, मयेकर, व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे. कोळी, पहा, एका बिंदूतून, आता समजा हा एक बिंदू आहे आणि या एका बिंदूतून किती रेषा काढता येतात? चला वृंदा, व्हेरी गुड. बऱ्याच विद्यार्थ्यांनी अगदी उत्तर बरोबर दिलेलं आहे की रेषा म्हटलेला आहे. ओके, एका बिंदूतून रेषा किती काढता येतात? किती काढता येतात? ही रेषा आहे, ही रेषा आहे, या बिंदूतून किती रेषा जातात? ही रेषा आहे, ही रेषा आहे आणि ती बिंदूतून जाते. ओके, म्हणजे कितीही काढता येतात. कितीही म्हणजे किती हो? त्याला काय म्हटलं जातं? असंख्य. असंख्य उत्तर. एक रेषा काढता येते का? नाही. दोन काढता येतात का? नाही. 100 नाही, म्हणजे मोजता येणार नाहीत इतक्या रेषा काढता येतात. असंख्य, अनंत असं म्हटलं तरी चालेल. आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न. ओके, थोडंसं ब्लर दिसत असेल. जेव्हा दोन पेक्षा अधिक रेषा, प्रश्न थोडंसं ब्लर दिसत असेल, मी वाचून दाखवतोय. जेव्हा दोन पेक्षा अधिक रेषा एकाच बिंदूत छेदतात तेव्हा त्या रेषांना काय म्हणतात? एक संपाती रेषा, समांतर रेषा, रेषाखंड आणि किरण. प्रश्न काळजीपूर्वक वाचा. चला प्रश्न क्रमांक टाका. कोळी बेटा. ओके, मानस, प्रश्न क्रमांक 6चं उत्तर. ओके, पर्याय क्रमांक 2 म्हणत आहे. चला, बरेच विद्यार्थी खूप छान उत्तर देत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, कमी विद्यार्थी जरी असले तरी मी नियमित क्लास घेणार आहे. ओके, एक दिवस आपण महत्वाचे महत्वाचे घटक घेऊयात. एक दिवस व्हिडिओ स्वरूपातील क्लास आणि दुसऱ्या दिवशी आपण टेस्ट वगैरे घेऊया. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 1 हे उत्तर निवडत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न काळजीपूर्वक वाचा. जेव्हा दोन पेक्षा अधिक रेषा एकाच बिंदूत छेदतात. पहा, एक बिंदू आता आपण आताच काढला होता आपण. दोन पेक्षा अधिक रेषा, या रेषा आहेत, दोन पेक्षा अधिक रेषा एकाच बिंदूत छेदतात तेव्हा त्यांना काय म्हणतात? एक संपाती रेषा म्हणतात का? होय. समांतर रेषा आहेत का या? नाही. त्या छेदतात म्हणजे समांतर रेषा नाहीत, रेषाखंड नाही किंवा किरण नाही. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर सर्वांचं बरोबर आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न, जेव्हा 3 किंवा त्यापेक्षा अधिक बिंदू एका सरळ रेषेत असतात तेव्हा त्या बिंदूंना कोणते बिंदू म्हणतात? आता मी या गोष्टी सुरुवातीला सांगितल्या नव्हत्या, परंतु महत्वाचा प्रश्न आहे. 3 किंवा 3 पेक्षा अधिक बिंदू एका सरळ रेषेत असतात म्हटलेलं आहे. पहा, पर्याय क्रमांक 1 नैकरेषीय बिंदू, 2 एकरेषीय बिंदू, 3 आरंभ बिंदू आणि 4 अंत्य बिंदू. ओके सर, तुम्हाला काय म्हणते?
ओके, चला मानस, आपण प्रश्नाचं उत्तर द्या बेटा, इतर कमेंट नको. कोळी, मयेकर, चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 2 म्हणत आहेत. योग्य उत्तर मी लगेच सांगणार आहे, त्याचं स्पष्टीकरण सुद्धा देणार आहे. जेव्हा 3 किंवा त्यापेक्षा अधिक बिंदू, पहा 3 किंवा 3 पेक्षा जास्त बिंदू, हा एक बिंदू आहे, हा एक बिंदू आहे, ओके, हा एक बिंदू आहे, ओके, आणि हा एक बिंदू आहे. आता तुम्ही इथं थोडंसं मोठं काढून दाखवतोय बिंदू. 3 किंवा 3 पेक्षा अधिक बिंदू एका सरळ रेषेत असतील. आता ही एक रेषा सरळ आहे, तेव्हा त्या बिंदूंना काय म्हटलं जातं? ही रेषा आहे, लक्षात ठेवा, रेषा म्हटलेलं आहे म्हणून दोन्हीकडे बाण, म्हणून त्या बिंदूला काय म्हटलं जातं? नैक रेषीय. म्हणजे नैक रेषीय म्हणजे एकाच रेषेत नसलेले, 3 पेक्षा अधिक बिंदू एकाच रेषेत आहेत का? नाही, म्हणून यांना नैक रेषीय म्हणतात आणि म्हणून यांना नैक रेषीय बिंदू म्हणत नाहीत. एक रेषीय बिंदू कारण एकाच रेषेमध्ये आहेत म्हणून हा पर्याय होऊ शकतो. आरंभ बिंदू म्हणजे सुरुवातीचा बिंदू आहे का? नक्कीच नाही. अंत्यबिंदू पण नाही आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, एका प्रतलात असणाऱ्या व एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना कोणत्या रेषा म्हणतात? आता एक प्रतल आहे, ओके, आणि त्या एकमेकांना छेदत नाहीत अशा रेषांना पर्याय 1 छेदणाऱ्या रेषा, 2 रेषाखंड, 3 किरण आणि पर्याय क्रमांक 4 समांतर रेषा. चला अजिंक्य, प्रश्न क्रमांक 7चं उत्तर झालेलं आहे, 8चं उत्तर द्यायचंय. व्हेरी गुड, पर्याय क्रमांक 4 म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, पुस्तकामध्ये उत्तर आहेत, तिथूनही तुम्हाला उत्तर पाहून पुस्तक सोडवता येईल, पण असे पुस्तक सोडवण्याला काही अर्थ नाही. घटक प्रश्न समजून घ्या, ओके, त्यावर आधारित वेगवेगळे प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि म्हणून स्पष्टीकरण लक्षात ठेवा. एका प्रतलात असणाऱ्या व एकमेकींना न छेदणाऱ्या, आता एक हे प्रतल आहे, आपली मोबाईलची स्क्रीन म्हणजे एक प्रतल आहे, ओके, हा एक सपाट भाग आहे, प्रतल आहे, आणि एकमेकींना न छेदणाऱ्या रेषा, ही एक रेषा आहे आणि ही एक रेषा आहे, आणि म्हणून या दोन रेषा एकमेकांना छेदतात का? नाही, तर छेदत नाहीत म्हणजेच काय, तर त्या समांतर आहेत. काय आहेत? म्हणून छेदणाऱ्या रेषा आहेत का? नाही. रेषाखंड आहे का? नाही. किरण नाही, तर समांतर रेषा आहेत. पर्याय क्रमांक 4. चला मानस, अजिंक्य, मयेकर, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 8चं उत्तर विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे, सर्वांचं अभिनंदन. प्रश्न पुढचा, खालील भौमितिक आकृती कशाची आहे? सोपा प्रश्न. पहा विद्यार्थी मित्रांनो, सोपे प्रश्न हुशार विद्यार्थी चुकत असतात.
पहा या ठिकाणी PQ ही आकृती कशाची आहे विचारलेले. पर्याय क्रमांक 1 किरण, 2 रेषा, 3 रेषाखंड आणि 4 बिंदू. योग्य उत्तर निवडायचे. त्याला अजिंक्य, मानस, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 9 उत्तर पर्याय क्रमांक 1 म्हणत आहेत. मी सुरुवातीला काही भौमितिक आकृत्या या सगळ्या सांगितल्या होत्या. व्हेरी गुड मयेकर, अजिंक्य. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पहा काय आहे की एक अंत्यबिंदू आहे, सॉरी आरंभबिंदू आहे आणि यापुढे ही रेषा अमर्याद वाढत आहे आणि म्हणून त्या रेषेला काय म्हटलं जातं? किरण. अगदी बरोबर, रेषा नव्हे, कारण रेषा ही दोन्ही बाजूला अमर्याद असते. रेषाखंड दोन्ही बाजूला मर्यादित असतो. बिंदू सर्वांना माहीत आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न 10वा. आपण आज 10च प्रश्न घेणार आहोत. अगदी अर्ध्या तासामध्ये क्लास संपवणार आहोत. ओके, पुढील राहिलेला भाग नंतर घेऊया, परंतु आपण घाई करणार नाही किंवा जास्त वेळ स्क्रीनवर राहणार नाही. ओके, खालील भौमितिक आकृती कशाची आहे? प्रश्न क्रमांक 10वा. पर्याय 1 किरण, 2 रेषा, 3 रेषाखंड आणि 4 बिंदू. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे. खालील भौमितिक आकृती कशाची आहे? ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेलं आहे. मानस काय म्हणते? पर्याय क्रमांक 2. ओके, मयेकर पर्याय क्रमांक 2 म्हणत आहे, अजिंक्य 2 म्हणत आहे. बरं विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोपा प्रश्न. कोळी पर्याय क्रमांक 4 म्हणत आहे. योग्य उत्तर मी सांगणार आहेच. पहा, AB ही एक रेषा आहे आणि दोन्ही बाजूंना ती अमर्याद आहे. मर्यादित आहे का? बाण आहे म्हणजेच काय हो, दोन्ही बाजूला त्या अमर्याद आहेत, मर्यादा नाही त्यांना. म्हणजेच काय, किरण कसा असतो सर्वांना माहित आहे. पर्याय क्रमांक 1 मध्ये किरण म्हटलेला आहे. किरण अशा पद्धतीचा किरण असतो, एका बाजूला मर्यादित आणि दुसऱ्या बाजूला अमर्यादित. रेषा कशी असते? रेषा दोन्ही बाजूला अमर्यादित असते, म्हणजे हे दोन्ही बाजूला अमर्यादित आहे म्हणजे हा पर्याय होऊ शकतो. रेषाखंड हा एकाच बाजूला, दोन्ही बाजूला मर्यादित असतो आणि बिंदू आपल्या सर्वांना माहित आहे. आणि म्हणून योग्य उत्तर काय, ही रेषा आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर. चला ज्योती गुरव बरोबर. ओके, कोळी, अजिंक्य, मयेकर सर्वांचं खूप खूप अभिनंदन. खूप छान तुम्ही उत्तरे देत आहात. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज 10च प्रश्न पाहूया. पुढचे प्रश्न आणखीन 10 ते 15 प्रश्न आपण घेऊया आणि त्यानंतर मग आपण एक ऑनलाईन सराव टेस्ट सोडवणार आहोत, जेणेकरून आपल्याला किती समजलं हे त्या चाचणीवरून लक्षात येईल. ओके, तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. नवीन असाल तुम्ही, आता नवीनच आहात, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, खाली सबस्क्राईबचं बटन आहे. ओके, आणि आपल्या वर्गातील इतर विद्यार्थी मित्रांना जे की परीक्षेला BTS परीक्षेला बसलेले असतील किंवा नसतील त्यांनाही पाठवा, कारण हे गणिताचा भाग किंवा इतर सर्व घटक खूप महत्त्वाचं आहे. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.